अध्यक्ष महोदय,
आबासाहेब त्यांचं नाव पुकारले ते झाल्यावर त्याचं. Prakash Abitkar.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक 110 या माध्यमातून मी आदरणीय मंत्री महोदयांचं आणि आपलं लक्ष वेधू इच्छितो की माझ्या मतदारसंघातील गारगोटी कोल्हापूर हा रस्ता <clears throat> की ज्या रस्त्यामध्ये गेल्या 25 वर्षांपासून डेव्हलपमेंट काहीच झाली नाही. खरं म्हणजे हा एक कोल्हापूर आणि गारगोटी हा तालुका ते जिल्ह्याला जोडणारा मार्ग आहे. 25 वर्षांपूर्वी असणारा रस्ता तेवढ्याच मापाचा आहे. माणसं वाढली, आजूबाजूची वर्दळ वाढली, वाहनं वाढली, अपघात वाढले, परंतु दुर्दैवानं त्या रस्त्याची काय लांबी वाढली नाही. आजच्या परिस्थितीमध्ये अशी अवस्था आहे की एकेरी वाहतुकीमुळं अनेक वेळेला जितका वेळ लागतो त्याच्यापेक्षा अपघाताची सुद्धा संख्या वाढते. मी आदरणीय मंत्री महोदयांना आपल्यामार्फत विनंती करू इच्छितो की CRFच्या माध्यमातून जो 5.5 मीटरचा रस्ता आहे तो 7 मीटरचा रस्ता व्हावा की ज्याच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीची सुविधा आणि वाहतुकीच्या दळणवळणाची साधनं जर मिळाली तर डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आणि तालुक्याला आणि जिल्ह्याला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग आपण या माध्यमातून करू शकतो. दुसरी एक विनंती मी आपल्या माध्यमातून करू इच्छितो. आदरणीय चंद्रकांत दादांनी कालच सोनवडे शिवडा घाटासंदर्भात एक बैठक घेतली होती. त्या बैठकीच्या माध्यमातून आम्हाला कोकणाकडे जाणारा एक मार्ग की जो अत्यंत आवश्यक अशा पद्धतीचा मार्ग आहे, त्यासाठी चांगल्या पद्धतीचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु त्याची गती वाढली पाहिजे. वन विभागाच्या लोकांच्या चुकीच्या पद्धतीच्या जे काही धोरणं असतील त्याला बाजूला सारून निश्चितपणाने डेव्हलपमेंटमध्ये कुठल्याही पद्धतीचे किचकट अडथळे येऊ नयेत यासाठी सुद्धा आपल्या स्तरावरूनच्या सूचना व्हाव्यात की ज्याच्या माध्यमातून चांगल्या आणि विकासाच्या गोष्टींना प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून या सभागृहानं निर्णय घ्यायला पाहिजेत आणि ते घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण कार्यरत व्हावं आणि निश्चितपणानं या दोन्ही गोष्टींचा उपयोग आम्हा सर्वांना व्हावा. मगाशी आदरणीय शंभूराजे देसाईंनी जो मुद्दा मांडला तो मुद्दा आमच्या सर्वच महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामीण भागातल्या लोकांसाठी असं म्हणायला हरकत नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्याकडे एकूण 6166 किलोमीटरचे एकूण रस्ते आहेत की या 6166 किलोमीटरच्या रस्त्यांपैकी 1576 किलोमीटरचे रस्ते हे प्रमुख जिल्हा मार्ग आहेत आणि त्याच्यानंतरचे 2074 किलोमीटर हे ODR आहेत आणि त्याच्याहीपेक्षा VDRमध्ये 2516 किलोमीटर आहे. एकूण 75% जो संपूर्ण एकूण रस्त्यांचा मार्ग आहे या मार्गांवर पैसे द्यायला आपल्याकडे बजेटच नाही. मागच्या वेळेला आमदार झाल्यानंतर मी ज्या वेळेला आमच्याकडे राधानगरी, भुदरगड आणि आजरा 3 तालुक्यातले तिन्ही ठिकाणचे डेप्युटी इंजिनियर माझ्याकडे आले. नाबार्डसाठी आपण सुचवा आम्हाला काम म्हणून सांगितलं. आम्हाला सुद्धा वाटलं की लोकांची कामं करण्याचं एक चांगलं माध्यम आहे, पण त्यांची अडचण अशी मला दिसली की प्रमुख जिल्हा मार्गांशिवाय नाबार्डचे पैसेच आपण खर्च करू शकत नाही. जर नाबार्डचे पैसे जर आपण प्रमुख जिल्हा मार्गांवरच खर्च करत असू तर मग VDR आणि ODRसाठी आपण काय करणार आहोत? खरं म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत आवश्यक असणाऱ्या अशा रस्त्यांकडे प्रचंड दुर्लक्ष आपल्या सर्व शासन स्तरावरच्या या यंत्रणेचा नियमांमुळे होते. मी आपणा सर्वांच्या सभागृहातल्या सगळ्या लोकांचा सुद्धा ह्याकडे लक्ष वेधू इच्छितो आणि आदरणीय मंत्री महोदयांनी याच्यावर निश्चितपणानं काहीतरी ठोस भूमिका घ्यावी, कारण VDR आणि ODRच्या भूमिकांवर जर आपण नाबार्डचे पैसे लावले तर निश्चितपणानं गावागावातले रस्तेसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करता येतील आणि ते जर केले तरच खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीच्या भूमिकांवर आपण न्याय देऊ शकतो. मी आपणाला विनंती करू इच्छितो की या माध्यमातून निश्चितपणानं VDR आणि ODRसाठी जर का आपण रस्ते नाही केले, आता गंमत अशी आहे अध्यक्ष महोदय की आपण पुलांसाठी मात्र या ODR आणि VDRवर आपण पैसे देतोय नाबार्डचे, परंतु आपण या रस्त्यांच्या सुविधांसाठी आणि दुरुस्तीसाठी आपण पैसे देत नाही. पंतप्रधान सडक योजना पूर्वी 10-12 वर्षांपूर्वी केंद्र सरकारनं आणली, त्यांचा आभार मानायला पाहिजेत, कारण आज आमच्या ग्रामीण भागातले अनेक रस्ते की ज्या रस्त्यांना आज सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचे दर्जेदार रस्ते केवळ आणि केवळ पंतप्रधान सडक योजनेमुळे झाले. त्यानंतर अशी कोणतीही योजना नाही की ज्या योजनेच्या माध्यमातून आम्ही आमच्या रस्त्यांना, आमच्या लोकांना न्याय देऊ शकतोय. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की कोणत्याही परिस्थितीमध्ये नाबार्डचे बजेट हे ODR आणि VDRला लागलंच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आदरणीय मंत्री महोदयांनी निर्णय घ्यावा आणि निश्चितपणानं लोकांना न्याय द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. दुसरा मुद्दा, सामाजिक न्याय विभागातले जे काय आपले प्रश्न आहेत त्या सामाजिक न्याय विभागामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि आपली दुसरी इंदिरा गांधी वृद्ध मजूर योजना, या दोन्ही योजनांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं लोकांना आपण खूप मोठा आधार देतोय त्या आधाराचं 600 रुपये आणि 500 रुपयेमध्ये आपण पेन्शन देतोय. माझी आपल्याला विनंती आहे की 1500 रुपयाच्या दरम्यान यांना जर आपण पेन्शन आपण दिली, कारण 5व्या वेतन आयोगातून 6व्या वेतन आयोगाकडे लोक जात आहेत, दरवर्षी DSR वाढला की कॉन्ट्रॅक्टरचे रेट वाढत आहेत, व्यापाऱ्यांचे सुद्धा भाव वाढत आहेत, गोरगरीब मजुरी करणाऱ्या ह्या सगळ्या आशाभूत अशा वृद्धांना सुद्धा त्याच पद्धतीनं सुविधा देण्यासाठी शासनानं अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय घ्यावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. सामाजिक न्याय विभागाबरोबर अध्यक्ष महोदय एक विनंती आपल्याला करतो, ती दुसरी विनंती अशी आहे की या शेवटचा मुद्दा, आताच मगापासून सभागृहामध्ये जो उल्लेख झाला, तालुका स्तरावरच्या सर्व ग्रामपंचायतींना आपण नगरपंचायतींचा दर्जा देणार आहात.
शेवटचा मुद्दा.
खरं म्हणजे नेमकं धोरण आपलं काय आहे आणि या माध्यमातून त्या ग्रामपंचायतींसाठी आपण जर नगरपंचायती करणार असाल, कारण आता एका बाजूला डेव्हलपमेंट करायला मर्यादा आल्या, ग्रामपंचायतच्या इलेक्शन झालेत नुकत्याच आणि त्याच्यानंतर आपण नेमकं काय करणार आहोत ते कळत नाही, आणि त्याहीपेक्षा त्याच्यासाठी आस्थापना काय उपलब्ध केली आहे, त्यासाठी स्टाफ आणि बाकीचे धोरण कधीपर्यंत आपण हे करणार आहोत की करणारच नाही, केवळ घोषणा करणार आहे, याचा सुद्धा आदरणीय मंत्री महोदयांनी खुलासा करावा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो.
गणपतरावजी देशमुख.
धन्यवाद.